काय ग, काय विचार करतेस?
मी विचार करत होते, आपण सोनूसाठी ग्लोबल career fair मध्ये रजिस्टर तर केलं, पण सोनू आत्ताशी पाचवीत आहे. एवढ्या लवकर career fair ची, करिअर गायडन्सची काय गरज?
अगं, करिअर नियोजन जितक्या लवकर सुरू करू तितकं योग्य आहे. आजचा काळ खूप कठीण आहे. शिवाय ही जी ग्लोबल career fair आपण बघतो आहे, यामध्ये अगदी आर्टिफिशियल इंटेलिजन्स, डेटा सायन्स यासारख्या उत्तुंग क्षेत्रांबद्दल माहिती देणार आहे.
डेटा सायन्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स या सगळ्या गोष्टी पाचवीच्या वयाच्या मानाने थोड्या कठीण वाटत नाहीत का?
अगं, म्हणूनच तर ही जी career fair आहे, ही अगदी पाचवी पासून तर ग्रॅज्युएशन पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि पालक म्हणून आपण आपल्या सोनूसोबत जॉईन करू शकतो. आपणच जर सगळ्या गोष्टी समजून घेतल्या तर आपण आपल्या मुलाला हे समजून सांगू शकतो.
हो, आणि मुलांकडे असलेल्या वेगवेगळ्या ऑप्शन्स बद्दल त्यांना माहिती करून देणं, त्यांना त्यांचे ऑप्शन्स दाखवणं ही पालक म्हणून देखील आपली जबाबदारी आहे. बरं झालं आपण ग्लोबल career fair साठी रजिस्टर केलं.
आणि अजून कोणाला जॉईन करायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे. आम्ही आमच्या सोनूसाठी जॉईन केलेलं आहे. तुम्ही करताय ना?